नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. भावी सरपंच पदाचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या आणि डोळ्यामध्ये ते स्वप्न साठवून कार्यकर्ता म्हणून गावोगावी काम करणाऱ्या सरपंचांचं, अर्थात लातूर तालुक्यातील 110 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत आज जिल्हाधिकारी कार्यालयातील DPDC हॉलमध्ये पार पडली. लातूरच्या उपविभागीय दंडाधिकारी रोहिणी नरे, तहसीलदार सौदागर तांदळे, नायब तहसीलदार गणेश सरोदे, त्याचबरोबर गणेश अंबर, नायब तहसीलदार अर्चना मैंदर्गी, परमेश्वर कांबळे, सतीश कांबळे, त्याचबरोबर इतरही कर्मचारी आणि अधिकारी यावेळी उपस्थित होते आणि अतिशय शांततेनं सुरुवातीला पार पडलेल्या या ग्रामपंचायतीच्या आरक्षण सोडतीमध्ये कहीं खुशी कहीं गम अशा प्रकारचं वातावरण पाहायला मिळालं. लातूर तालुक्यातील खंडापूर आणि गंगापूर हे महत्त्वपूर्ण गाव जे लातूरच्या अगदी जवळ आहेत, तर या दोन्ही गावामध्ये ओपन पुरुष पडल्यानं काही ग्रामस्थांनी इथं आनंदोत्सव साजरा केला. त्याचबरोबर पुन्हा एकदा खोपेगाव म्हणजे दुसऱ्यांदा ओपन महिला चं आरक्षण पडल्यानं इथं उलटसुलट चर्चा पाहायला मिळाली. एकूणच काय तर भावी सरपंच होण्याची स्वप्न डोळ्यामध्ये साठवून इथले कार्यकर्ते आपापल्या गावी परतले. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur. Patil, काय सांगाल, खंडापूरची कशी परिस्थिती असणार आहे सोडतीमध्ये? खंडापूर ग्रामपंचायतीला कुठलं आरक्षण जाहीर झालेलं आहे, काय सांगाल?
आज लातूर तालुका सरपंच पदाचं आरक्षणाची सोडत आज SDO madam आणि तहसीलदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रक्रिया पार पाडण्यात आली आणि खंडापूर हे सर्वसाधारण पुरुषासाठी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळं मी इतका आनंदी आहे, कारण मला काम करायचा छंद आहे साहेब. आणि माझं गाव जवळपास 10 वर्ष हे बॅकसाईडला गेलं होतं, बॅकफुटवर गेलं होतं. आता तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी ईश्वरानं आम्हाला एक संधी दिली आणि त्या संधीचं मी गावासाठी सोनं केल्याशिवाय राहणार नाही अशी माझी
लढणार, ताकदीने लढणार. दोन पॅनल आहेत, कशी राहील परिस्थिती, काय तयारी आहे?
सर्व शक्ती युक्तीने ताकदीनं ग्रामस्थाच्या पाठबळावर, त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या आशीर्वादाने मी ही निवडणूक लढवणार आहे.
हा फुटाणे साहेब, काय सांगाल, लातूर तालुक्यातील गंगापूर हे एक महत्त्वपूर्ण गाव म्हणून पाहिलं जातं आणि तिथं दोन पार्टी तुल्यबळ पार्टी आहेत, भाजप आणि काँग्रेस. कुठल्या तुमच्या पदासाठी आरक्षित झालेला आहे आता गंगापूर आणि कशा पद्धतीनं रणनीती असणार आहे?
आज लातूर तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षणाची सोडत लातूरचे SDM madam आणि तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये गंगापूर गावासाठी सर्वसाधारण पुरुष हे आरक्षण पडलेलं आहे आणि निश्चितच बरेच वर्षापासून, जवळपास 30 वर्षापासून गंगापूरला सर्वसाधारण पुरुष हे आरक्षण पडलेले आहे. त्यामुळे निश्चितच तुल्यबळ लढत तर होणारच आहे, पण विजय नक्की येणारा काळच ठरवणार आहे नक्की काय होणार आहे आणि काय नाही ते.
तुमची काय तयारी आहे? तुम्ही काँग्रेस पक्षाकडनं येता, काय तयारी असणार आहे, काय सांगाल?
हो, आम्ही तर जरूरच काँग्रेस पक्षाचे आहोत आणि काँग्रेस पक्षाचे आमदार आमचे अमित भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखालीच काम करणार आतापर्यंत आहोत आणि इथून पुढेही करणार आहोत. त्यामुळे आम्ही नक्कीच ग्रामपंचायत परत एकदा निवडून काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली आणू, एवढा शब्द देतो मी.